नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपुरात सुट्टे पैसे मागण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून चाकू हल्ला, दोघांच्यावर गुन्हा दाखल. शहरातील गली नंबर 7 येथे किराणा मालाच्या दुकानात सुट्टे पैसे मागितल्याच्या झालेल्या कारणावरून एकावर चाकू हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. 17 मे रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास गली नंबर 7 भरत बँक शेजारी भवानी ट्रेडर्स या किराणा मालाच्या दुकानात ही घटना घडली आहे. या घटनेमध्ये गोविंदराम अक्साराम जोक्सन, वय वर्ष 19, राहणार मूळ राजस्थान, सध्या राहणार भवरलाल शेरावत यांच्या घरी भाड्याने, हिरेमठ हॉस्पिटल शेजारी जयसिंगपूर हा युवक चाकू हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाला असून संकेत उदयकुमार गडदे, राहणार शाहूनगर जयसिंगपूर, वैभव सातव उर्फ पाटील, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार चिपरी बेगर वसाहत याच्यावर भादवीस कलम 326, 323, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील संशयित आरोपी संकेत गडदे यास ताब्यात घेण्यात आले असून वैभव सातव उर्फ पाटील हा सध्या फरार आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमित देशमुख करीत आहेत.